पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कोल्हापूर दौऱ्यावर. कोल्हापूरचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील मानेंसाठी मोदींची प्रचार सभा. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. नाशिकमध्ये महायुतीचा तिढा कायम. दिलीप खैरेंच्या माध्यमातून भुजबळ नवा डाव टाकतील अशा चर्चा, तर शिंदेच्या शिवसेनेकडूनही नाशिकच्या जागेसाठी आग्रही मागणी. आज तिढा सुटण्याची शक्यता. उत्तर मध्य मुंबईत भाजपाकडून 3 वकिलांची चर्चा. उज्ज्वल निकम, आशिष शेलार आणि पराग अळवणींच्या नावाची चाचपणी सुरू. घोषणा होईपर्यंत मोदीच उमेदवार म्हणून कामाला लागण्याच्या कार्यकर्त्यांना सूचना. सर्वोच्च न्यायालय नोटाला उमेदवार मांडण्यावर विचार करणार. नोटाला सर्वाधिक मतं मिळाल्यास नव्यानं निवडणूक घेण्याची मागणी. लेखक शिवखेरा यांची सर्वोच्च न्यायालयात याचिका. कांदा निर्यातीत केंद्र सरकार तुजाभाव करत असल्याचा आरोप. गुजरातमधून पांढरा कांदा निर्यातीला परवानगी. महाराष्ट्रातील कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी. राज्यातील अवकाळी पावसाचं वातावरण निवळणार. 29 एप्रिल नंतर पाऊस कमी होण्याचा हवामान खात्याचा अंदाज. तर मुंबईसह कोकणातील 7 जिल्ह्यात 30 एप्रिलपर्यंत उष्णतेच्या लाटेची शक्यता.